अनसुन भोसल्याची, राजमाता वीर माता माय शिवबाची, राजमाता वीर माता माय शिवबाची. पराक्रमी गुज गोष्टी सांगे शिवबाला, पराक्रमी गुज गोष्टी सांगे शिवबाला. स्वराज्याचे स्वप्न मनी साद घाली त्याला, स्वराज्याचे स्वप्न मनी साद घाली त्याला. माळ रान फुल रान रान शहाजींची, माळ रान फुल रान रान शहाजींची. राजमाता वीर माता माय शिवबाची, राजमाता वीर माता माय शिवबाची. दिले धडे बालपणी युद्धाचे हे सारे, दिले धडे बालपणी युद्धाचे हे सारे. शिवबाला बनवले सळसळते वारे, शिवबाला बनवले सळसळते वारे. राजमाता वीर माता माय शिवबाची, जाधवाची लेक अनसून भोसल्याची, जाधवाची लेक अनसून भोसल्याची. राजमाता वीर माता माय शिवबाची, राजमाता वीर माता माय शिवबाची. शूरवीर शिष्य तिचा बाळ शिवबा होता, शूरवीर शिष्य तिचा बाळ शिवबा होता. वतन काळ ठरला तो इथे दुश्मनांचा, वतन काळ ठरला तो इथे दुश्मनांचा. भेट देई गुरुला तो थेट स्वराज्याशी, भेट देई गुरुला तो थेट स्वराज्याशी. राजमाता वीर माता माय शिवबाची, जाधवाची लेक अनसून भोसल्याची, जाधवाची लेक अनसून भोसल्याची. राजमाता वीर माता माय शिवबाची, राजमाता वीर माता माय शिवबाची.
पुढे मान माझी सदैव झुकते, म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अक्षरा आहे. आज बारा जानेवारी म्हणजेच राजमाता जिजाऊ यांचा जन्मदिवस. सर्वप्रथम या मातेस माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई होते. त्या- त्यांचा विवा- विवाह इसवी सन सोळाशे पाच मध्ये शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. ना ना को ना.